नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आपले जे Eyebrowचे केस असतात ते येण्यासाठी म्हणा किंवा त्यांची ग्रोथ होण्यासाठी आपण कोणता उपाय करू शकतो. भरपूर आपल्या ताईने प्रश्न विचारलेले आहेत Eyebrow संदर्भात आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ जो आहे तो मी बनवत आहे. बघा, आपण ज्या पद्धतीनं केसांची काळजी घेतो, डोक्याच्या केसांची काळजी घेतो, आपल्या त्वचेची काळजी घेतो, तसंच आपल्याला Eyebrowची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि Eyebrow वाढवण्यासाठी किंवा दाट करण्यासाठी आपण काय करू शकतो, एक आपण तेल बनवू शकतो. आणि ते तेल कसं बनवायचं बघा, खूप साधी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 चमचे खोबऱ्याचं तेल एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 4 चमचे आपल्याला एरंडेल तेल मिक्स करायचं आहे. दोन्ही तेल मिक्स करून डबल बॉईल मेथडने गरम करून घ्यायचं आहे, व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे तेल आहे एका बॉटलमध्ये काढून ठेवायचं आहे. आणि दररोज संध्याकाळी झोपताना, रात्री झोपताना काय करायचंय, 2 थेंब ते तेल घ्यायचं आहे. 2 ते 3 थेंब तुम्ही तेल घ्या आणि त्यामध्ये आपल्याला कोणतं तेल मिक्स करायचंय म्हणजे जेव्हा आपण लावतो रात्रीच्या वेळेस, जेव्हा आपण Eyebrowना तेल लावतो तेव्हा त्या तेलामध्ये 3 ते 4 थेंब घ्या किंवा 2 थेंब घ्या, तुमच्या गरजेनुसार तेल घ्या आणि त्यामध्ये फक्त आणि फक्त टी ट्री ऑइलचा 1 थेंब घालायचा आहे आणि दोन्ही मिक्स करायचे, म्हणजे ते तेल आणि हे टी ट्री ऑइल मिक्स करायचे व्यवस्थित आणि Eyebrowना लावायचं आहे आणि हलक्या बोटाने 1-2 मिनिटाचा मसाज द्यायचा आहे. आणि रात्रभर तुम्ही ते म्हणजे तसंच ठेवायचं आहे, चेहरा वगैरे धुवायचा नाही. चेहरा वगैरे धुतल्यानंतर तुमचं स्किन केअर जे रुटीन असतं, नाईट रुटीन, ते फॉलो केल्यानंतर लास्टला हे तुम्हाला तेल लावायचं आहे. आणि असं साधारणतः 5 ते 6 महिने जेव्हा तुम्ही कराल त्यानंतर तुम्हाला तिथं Eyebrowची म्हणजे Eyebrow जे आहेत आपले पातळ Eyebrow दाट झालेले दिसणारे आहेत किंवा तिथली हेअर ग्रोथ जी आहे ती स्टार्ट झालेली दिसणारे आहे, छोटे छोटे बेबी हेअर्स आलेले दिसणार आहेत. एवढंच करायचं आहे, खूप काही तामझामचं काम नाहीये. आणि ज्यांना कोणाला हे शक्य नाही त्यांच्यासाठी इथं डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक लिंक देईन, तुम्ही त्याला क्लिक किंवा टॅग करेन मी इथे कुठंतरी, इथल्या साईडला कुठंतरी मी टॅग करेन आणि तुम्ही ते ऑइल जे आहे ऑनलाईनसुद्धा मिळतं, ते ऑइलसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि ते तुम्ही दररोज रात्रीच्या वेळेस लावू शकता. आशा करते व्हिडिओ लक्षात आला असेल, Eyebrow दाट कसे करायचे लक्षात आला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.